माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पांढरी तालुका बार्शी येथील साठवण तलावाजवळील वन विभागालगतच्या शेतामध्ये गुरे चरण्यासाठी सोडलेल्या वासरांवर सलग दोन दिवस बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यात एक वासरू ठार झाले असून तर दुसरे वासरू गंभीर जखमी झाले आहे. ही घटना दोन दिवसांपूर्वी सायंकाळी पाच वाजे सुमारास घडली. बिबट्याने वासरावर हल्ला करून जवळपास शंभर मीटर अंतरावर फरफटत नेत तलावाच्या आतील भाग नेत त्याने फडशा पाडला. तर काल दुपारी दोनच्या सुमारास पुन्हा एकदा हाच प्रकार घडला. वासरांना पाणी पाजण्यासाठी सांडव्यांकडे नेत असताना बिबट्याने पुन्हा हल्ला चढवला. मात्र गोरोबा जालिंदर पाटील या पशुपालकाने प्रसंगावधान राखून मोठ्याने आरडाओरड केली. त्यामुळे बिबट्या घाबरून वन विभागाच्या दिशेने पसार झाला. यावेळी वासराच्या मानेला व पायास गंभीर दुखापत झाली. गोरोबा पाटील यांनी शेती व गोठा तलावालगत असून त्यांच्याकडे वीस ते पंचवीस जनावरे असून यातील बाजार जनावरे रोज तलाव परिसरासाठी चारण्यासाठी जोडल्या जातात. घटनेची माहिती वन विभागास दिल्यानंतरही अधिकारी घटनास्थळी न पोहोचता वनमजुराकडे जबाबदारी सोपवण्यात आली असून वनमजूर घटनास्थळी जाऊन पंचनामा व छायाचित्र घेतले असून सध्या या भागामध्ये बिबट्याचा वावर वाढल्याने स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण देखील पसरले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.